आरग येथे पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी अठरा तोळे सोने व एक किलो चांदीच्या दागिन्यांची चा चोरी पोलीस घटनास्थळी दाखल मिरज तालुक्यातील आरगेतील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात है। चोरी झाली आहे देवीच्या अंगावरील तोळे सोने आणि एक किलो चांदी चोरट्यानी लंपास केली आहे लाखो रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाली आहे मंदिराचे पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा प्रकार उघडकीस आला या घटनेने आरक्षसह परिसरात खळबळ उडाली आहे घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झालं असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास अज्ञात चोट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याने मंदिरात प्रवेश केला गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या साह्याने उचकटण्यात आली गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे अठरा तोळे सोने आणि एक किलो चांदीचे दागिने लंबास केले आरगेतील लोकवस्तीत पद्मावती मातेचे मंदिर आहे या मंदिरात नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली सगळे श्वान पथकासहिक लॅब चे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे शितोल आरगी ते पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तानं अर्पण केलं होतं त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे महान साठी आदी मानी, मिरज